राज्यात नजर ठेवण्यासाठी भाजपने गुजरातमधून महाराष्ट्रात माणसं आणली, हे पंकजा मुंडे बोलल्या. महाविकास आघाडीच्या सभेत ठाकरे यांच्याकडून पंकजा मुंडे यांचं कौतुक. छत्रपती संभाजीनगरमधील निवडणूक आयोगाचा खाजगी शाळांना दणका. 33 खाजगी अनुदानित शाळांचे मुख्याध्यापक निलंबित. निवडणूक कामासाठी शिक्षकांची माहिती सादर न केल्यामुळे कारवाई. नागपूरमध्ये प्रियांका गांधी यांच्या रॅलीदरम्यान भाजप आणि काँग्रेस कार्यकर्ते आमनेसामने. प्रियांका गांधीच्या रोड शो दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे. प्रियांका गांधीपेक्षा आपल्या सभेला जास्त लोक, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची प्रियांका गांधी यांच्यावर टीका. भाजप नेत्यांनी भ्रष्टाचाराचा पैसा दिला तर तो घ्या, मात्र मत काँग्रेसला द्या. नागपुरात प्रियांका गांधी काँग्रेसच्या बंटी शेळके यांचं वादग्रस्त वक्तव्य. अशोक चव्हाण यांच्या मुलीच्या विरोधात प्रचार. अशोक चव्हाण यांच्याकडून पैसे घ्या पण मत काँग्रेसला द्या. अशोक चव्हाण यांच्या घामाची कमाई नाही, पैसे कमी पडले तर चव्हाण यांच्या घरी जा, रेवंत रेड्डी यांचं वादग्रस्त वक्तव्य. RSS आणि तेलुगू देसमला दगा देऊन काँग्रेसमध्ये आलेल्यांनी पक्षनिष्ठा शिकवू नये, अशोक चव्हाण यांचा रेड्डींवर पलटवार. अशोक चव्हाण यांचा गद्दार आणि धोकेबाज असा रेड्डींनी केला होता उल्लेख. विरोधकांकडून मला प्रचारापासून रोखण्याचा प्रयत्न, एमआयएमचे उमेदवार वारिस पठाण यांचा आरोप. जाणीवपूर्वक प्रचार रॅलीला परवानगी नाकारली जात असल्याचं म्हणत पठाण झाले भावूक. छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड मतदारसंघाच्या उमेदवार संजना जाधव यांना अश्रू अनावर. पती हर्षवर्धन जाधव यांच्याकडून झालेल्या छळवणुकीची संजना जाधव यांना आठवण. मनोज जरांगे यांना काँग्रेसवाले बदनाम करतात, अशोक चव्हाण यांनी काँग्रेसवर आरोप करीत केली चौकशीची मागणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.